कुठे चालली? तर मला ना मी आज चालली आहे रक्षाबंधनसाठी. मला धुळे रेल्वे नाही भेटली, तर मी चाळीसगाव आली आहे. फर्स्ट टाईम आली अशी. तर चाळीसगावहून रेल्वे होती पण 1.5 तास होता. तर मग मी विचार केला की बसने चालली जाते आणि बसने बघू शकता तुम्ही काय हाल झालेत. बसच बंद पडली आहे. मला वाटलं मला लवकर पोचायचं होतं म्हणून मी बसने आली आणि ही फजिती झाली आणि एवढी गर्दी होती. ॲक्च्युली मी उभीच होती, म्हणजे बसायला तर जागा नव्हतीच, पण वरून अजून अर्धा एक तास डिले झाला. त्याच्यापेक्षा मला म्हणजे ट्रेन परवडली असती. तिथे 1.5 तास थांबून लगेच धुळे ट्रेन होती, पण मला घाई होती घरी पोचायची आणि रक्षाबंधन पण सेलिब्रेट करायचं होतं त्यामुळे. आजपर्यंत पाहिले आपण आनंदाचे, दुःखाचे असंख्य क्षण. कधी हसलो, कधी रडलो, पण एकमेकांसोबत नेहमी उभे राहिलो. मला तुझ्याकडून काहीच नको, मला फक्त एवढं वचन दे की माझ्यासोबत नेहमी राहशील. बहिणीला अजून काय हवं असतं? तिचा भाऊ आनंदी, निरोगी आणि स्वस्थ राहावा. हेच रक्षाबंधनचं खरं गिफ्ट. आयुष्यभर आमच्यासोबत राहावं, बस एवढंच.
Hello guys, welcome back to my channel. So मी आली आहे धुळ्याला आणि ही आहे माझ्या मावशीची मुलगी. <laughs> तर आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केली, पण आम्ही व्हिडिओ नाही घेतला, कारण कोणी कधी कोणी कधी असं सेलिब्रेट, म्हणजे जस्ट राखी वगैरे बांधून नॉर्मल केलं. आणि आता आम्ही जेवण करून असं नॉर्मल वॉक करायला गेलो होतो. <laughs> हसते का बाय? सो बघू, जर पुढे काही आम्ही केलं शूट तर करू. आणि हां, आज खूप खूप सारे प्रॉब्लेम झाले. म्हणजे मी ट्रेनने आली होती, त्याच्यानंतर बसने आली आणि ती पण बस बंद पडली होती. लास्ट टाईम आली होती तेव्हा पण बंद पडली होती. सो माझ्यासोबत नेहमीच हा डेमो बसतो. आणि कशी बशी मी आली 3-4पर्यंत आणि त्याच्यानंतर मग आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं. कसं वाटतंय तुम्हाला?
मला छान वाटतंय.
कशाबद्दल छान वाटतंय?
कशाबद्दल? व्हिडिओ पण छान वाटतंय.
आमच्या घराच्या आजूबाजू पूर्ण जंगल आहे. तुम्हाला मी जंगल दाखवते. हे जंगल, हे पूर्ण जंगल. आणि तुम्हाला ते छोटे छोटे काय असतात?
लिंबू.
निंबू नाही ग, आवाज कसला येतोय?
किरकोळांचा.
किडे किडे किडे. तर तुम्हाला त्या किड्यांचा आवाज ऐकवते मी, नीट ऐका.
या कधी कधी जंगलमध्ये फिरायला.
तर इथे आम्ही असंच टाइमपास गेम खेळणार आहोत. एक बॉक्स बनवला आहे आणि त्या बॉक्सच्या बाहेर जर गेलं तर आउट. चला मग स्टार्ट करूया. आम्ही खूप सारी चिल्लर मंडळी इथे आहे, तर खूप मजा येणार आहे.
ते करत राहा. तू बॉक्स मध्येच आहे अजून पण. कर स्टॉप. उघड डोळे. आता
स्माइल करते.
स्माइल करते. होय, डोळे लाव ना. डोळे लाव. शेगाव ग. डोळे लाव, बरोबर करते तू. डोळे लाव, बरोबर करते तू एकदम. बाई, किती किती परफेक्ट करते. डोळे लाव, वरती कर तोंड. पलक, डोळे वरती कर. तू बॉक्स मध्येच आहे अजून. डोळे वरती. हा, एकदम बरोबर करते. वरती पाय पूर्ण, पूर्ण वरती. ती एकदम व्यवस्थित करते, हुशार आहे ती. बरं, कुठे तू? बघ बरं, कुठे तू? उघड बरं. कळतही ना कस काय आली बाहेर. कर. रेडी, स्टार्ट, गो. पूर्ण वर. पूर्ण वर. हो का? आणायचं होतं ना त्यांना मग. पूर्ण वर, पूर्ण वर, पूर्ण वर. नाही जाते तू पुढे पुढे. नाही जाते तू. तू एकदम पुढे चालली गेली ती.
एकदम वरती केल्यामुळे जातोय ते एकदम.
पहिले मध्ये ते पहिलेच बाहेर चालली गेली. एकदम मध्यभागी उभी राहा. नाही नाही, मध्यभागी उभी राहा. हा, स्टार्ट. पूर्ण पाय वर घे आणि वरती तोंड वरती कर. बरोबर करते, बरोबर करते. वरती तोंड राहते. हे छान करते का? वरती घे पाय, वरती पाय घे.
वरती घे, वरती.
वरती पाय घे. बरोबर करते तू एकदम.
डोळे नको.
डोळे वर घे.
डोळे वर.
डोळे वर घे.
घे वरती. त्या डोळ्यात घास पण देऊन देऊ. देऊन दे.
बॉक्स इकडे आहे. आणि बस उघड आता.
उघड. झालं का? कुठं चालली गे?
आणि तेच गेम होता तो. आपल्यालाच वाटतं आपण तिथेच आहे.
कुठे चालली गेली?
हा, तू बी जवळ, तू बी जवळ. हा, मग बोला मागे मग उडी मारा.
पिझ्झा.
हा, हिला बाजूला घे ना ग.
ए बाजू.
ती नाही नाही, तिच्यापेक्षा करंट खेळा, करंट भारी.
राग पूजा करते पटकन उडी मारली.
ए, करंट खेळा, करंट.
करण करण करण.
हे पाहिजे, मी तिला हा पाय लावला तर ती तोच पाय.
हा, करण बॉक्स, करण बॉक्स.
करंट, करंट लय भारी आहे. चप्पल लावायचं असं लावत आउट होऊन जाशील.
हा, ठीक आहे. आणि तू इकडं वय, तू इकडं वय.
अच्छा.
आणि काय करू? पाय लावून काय झालं?
आणि चप्पल मग ती तोच पाय पुढची लावायची.
तुम्ही खेळता का हो?
नाही.
माहिती काय अच्छा, असं.
अगं, पाय चुकतं ना. नाही का ग, नाही ग, तो आउट होऊन जाशील ना.
नाही, राहू दे.
हा.
चला चला चला.
चला, CUCUU CURRENT.
अबे करंटची.
Current बरोबर आहे का? Current, SHORT, short.
SHOT. तुझ्या
नाही. हो बाप, नका ना, आम्ही कपडे नाही आणलेले. तो दाखवला.
तो हा.
तू मागे नको घेऊ ना ग.
मागे ना गं, अरे. हा, ए, माफ माफ माफ.
मागे नाही जायचा. अरे, पकडा पकडी खेळायची. शकू दीदी.
एवढा तू जा.
शकू, हा, चला चला.
ये ना इकडे कोणीतरी या.
थांब, अजून एक जण या, दोन.
हा, जाय का तुझा.
नाही का पुरी? नाही, पलीला नाही, आरू लागे ये ती.
डोळे बंद करायचे सगळ्यांनी आणि जोपर्यंत आम्ही नाही सांगत तोपर्यंत बंद नाही करायचं.
पण बॉक्सच्या बाहेर जो आला तो आउट.
वरती बघायचं आणि असं पूर्ण पाय वरती घ्यायचं, असं असं पूर्ण पूर्ण.
अगं पावसात त्याचं व्हिडिओ चालू आहे ना.
काय राहू दे ना.
तू कोणती पावसाची करून आली पावसात?
हा, तो पर्यंत द्यायचं कोणाला?
ए, वरती बघ ना. स्टार्ट. ते अजून दोन जण जा ना.
बस ग, पावसा वीस झाली का?
मी जाते.
हा बॉक्स आहे हा. या सध्या बॉक्स मध्ये.
थांब ना.
ए, तिला करू दे, तिला करू दे, आपलं झालंय. कर ना वरती. डोळे लाव ना. हो माय, डोळे लाव ना.
डोळे लाव.
डोळे लाव आणि असं कर.
पलक पलक आवटे आवटे पलक आवटे.
ए, थांब ना, सांगायचं नाहीये.
अगं
करत राहा, करत राहा, करत राहा. डोळे लाव, करत राहा,
ओके.
करत राहा, करत राहा. बरोबर करते, बरोबर करते. हिचं नाव काय? बरोबर करते ही बघ. करत राहा, करत राहा. ओय, बंद नका करू. वरती बघ ना. ओय, ही बघ, ही बघ, ही चीटर कॉक. ही किती चीटर. करत राहा, बरोबर करते. हिचं नाव काय ग? होय, तू हात नको लावू ना ग, हुशार तनू, एकदम बरोबर.
हिला सरकव ना ग. हिला सरकव रे, सरकव.
तनू, तनू कुठे चालली? तनू, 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 तनू बस, तनू बस.
चला आता आम्ही तिघे, आम्ही तिघे.
ए, पण ती एकदम सिरियसली करत होती एकटी. नाईस.
करा.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर अँड सबस्क्राईब
लाईक, शेअर करा.
काय करा?
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नाही, तू काय बोलली? काय करा? थांब थांब थांब. ऐ, बोल ना.
सबस्क्राईब.
काय काय?
हे मी बोलते, चला सगळ्यांनी बंद करा. एक मी बोलेल, चला सरकारी मी बोलते.
बोल ना.
I hope आज तुम्हाला आज नाही माहिती.
ऐ, तू काय बोलली? सबस्क्राईब बोल परत.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब, कमेंट.
मारू नको अरे, मारू नको.
चला मी बोलीन. हे बघा, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आणि तोतली महिन्यात.
काका, मावशी, काका, दीदी, दादा, तुम्हाला रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
मजा आली आज. चला, बाय.
बाय.
उद्याच्या व्हिडिओला भेटू आम्ही दुपारच्या.
दुपारच्या.